मध्य पूर्वेतील राजकीय अस्थिरता आणि इराण व इस्रायलमधील वाढता संघर्ष हा केवळ त्या प्रदेशापुरता मर्यादित राहिलेला नाही. या राजकीय तणावाचे दूरगामी परिणाम जगभरातील अर्थव्यवस्थांवर होत आहेत आणि भारतासारख्या विकसनशील देशावर त्याचा विशेष प्रभाव पडण्याची शक्यता आहे. विशेषतः भारतीय शेती क्षेत्र या आंतरराष्ट्रीय स्थितीचा थेट फटका सहन करण्याच्या तयारीत असावे लागेल. भारतीय कृषी क्षेत्राची आंतरराष्ट्रीय अवलंबनता. भारतीय शेती आज आंतरराष्ट्रीय व्यापारी नेटवर्कशी घट्ट जोडली गेली आहे. कृषी उत्पादनासाठी आवश्यक असलेले मूलभूत साधन जसे की खते, बियाणे, इंधन, यंत्रसामग्री आणि कीटकनाशके यापैकी बरेचसे परदेशातून आयात करावे लागते. या साखळीतील कोणताही व्यत्यय शेतकऱ्यांच्या जीवनावर थेट परिणाम करतो. मध्य पूर्वेतील देश भारताच्या या गरजांचा मोठा हिस्सा पुरवतात. खासकरून खाडी देशांमधील राजकीय स्थिरता आणि व्यापारी मार्गांची सुरक्षा या गोष्टी भारतीय कृषी व्यवस्थेच्या सुरळीत कामकाजासाठी अत्यावश्यक आहेत. खत पुरवठ्यावरील तात्काळ धोका. भारतीय शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले नत्राचे खत, स्फुरदयुक्त खते आणि पोटॅश या सर्वांचे आयात मुख्यत्वे मध्य पूर्वेतील देशांतून होते. इराण, सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती, कतार आणि ओमान या देशांकडून दरवर्षी लाखो मेट्रिक टन खतांची आयात भारत करतो. युद्धाच्या परिस्थितीत या देशांतील उत्पादनात व्यत्यय येऊ शकतो व वाहतूक मार्ग अवरुद्ध होऊ शकतात. त्यामुळे भारतातील खतांच्या पुरवठ्यात मोठी टंचाई निर्माण होण्याची भीती आहे. खत उपलब्ध झाले तर त्याचे दर आकाशाला भिडण्याची शक्यता आहे. हंगामाच्या वेळी खत न मिळाल्यास पिकांचे उत्पादन घटेल आणि त्यामुळे देशात अन्नधान्याची टंचाई निर्माण होऊ शकते. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न कमी होण्याबरोबरच देशाची अन्न सुरक्षा धोक्यात येण्याची शक्यता आहे.